Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. परभणी शिवसेना पार्टी सर्वसाधारण जनता की सेवा के लिए समर्पित है. हम घर घर जाकर लोगों की समस्याओं का समाधान करेंगे और आने वाले समय में परभणी महानगर पालिका पर भगवा झंडा फहराएंगे, ऐसा विश्वास अंदाज समिति प्रमुख और विधायक अर्जुन राव खोतकर ने व्यक्त किया. शिवसेना पदाधिकारियों की बैठक वेंकटेश मंगल कार्यालय में संपन्न हुई. इस अवसर पर वे बोल रहे थे. कार्यक्रम में प्रवेश सोहरा उत्साह, जोश और एकजुटता के वातावरण में संपन्न हुआ. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे और धर्मवीर आनंद दिघे के विचारों से प्रेरित होकर तथा राज्य के कार्यक्षम उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के विकासवादी, जनहितकारी कार्यों और लोकाभिमुख नीति पर विश्वास रखते हुए अन्य दलों के निष्ठावान कार्यकर्ताओं ने आज बड़ी संख्या में शिवसेना में प्रवेश किया. इस प्रवेश समारोह में अंदाज समिति प्रमुख और विधायक अर्जुनराव खोतकर की प्रमुख उपस्थिति रही. कार्यक्रम में रामदेव ओझा व ओम मित्र मंडल, सुनील पाचपुंजे व मित्र मंडल, सचिन पाटिल माजी उपशहर प्रमुख उवाठा व सहकारी प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे, रामभाऊ कुलथे, माधवराव खुणे, कैलास पवार, अल्पसंख्याक प्रमुख सय्यद मकसूद अली, महिला शहर प्रमुख कुसुम पिल्लेवार, महेश मठपति और असंख्य कार्यकर्ताओं ने भगवा ध्वज के नीचे एकत्र होकर जनता की सेवा करने का संकल्प लिया. इस कार्यक्रम में शिवसेना जिला प्रमुख आनंद भरोसे के नेतृत्व की छाप स्पष्ट दिखाई दी. उनकी प्रेरणा से कार्यकर्ताओं ने शिवसेना संगठन की मजबूती के लिए अपनी ताकत एकजुट की. नवप्रवेशित शिवसैनिकों ने भी कहा कि शिंदे साहेब की विकास गति, जनता से सीधा संवाद और समस्याओं का त्वरित समाधान ही सच्चे राजनीति की दिशा है.
या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन केलं तुम्ही, कशासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावरती आहेत. त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे. शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावरती रुजलेला पक्ष आहे. माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. त्यामुळं शिवसेना फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही, पण तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल का स्वबळ? कारण भाजपची स्वबळाची तयारी चालू आहे, शिवसेनेची काय परिस्थिती?
हे बघा, सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे आपण कसं लढायचं, परंतु हा अधिकार मला नाही ना आनंद भरोसेला आहे ना कुणाला आहे. हा आदेश वर जो माननीय शिंदे साहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी आहे. त्यांची तयारी तशी असेल तशी आमची पण तयारी आहे.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावरती खरं तर तुम्ही आज बैठका घेत आहेत, काही पक्षप्रवेश सुद्धा झाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेत्यांचा कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाला आहे.
नाही, हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत. तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने निवडणुकीचा फड सुरू झालेला आहे.
स्थानिक शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त केल्याची माहिती कळते, काय तथ्य आहे आणि त्याच्या मागे कारण काय आहे?
नाही, बरखास्त केली नाही. हे राज्यभरामध्येच निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम घालून दिले त्या नियमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे बाकी सर्व पदार्थ थांबलेले आहेत.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलन केलं जात आहे की जे बेताल वक्तव्य करतात त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या, रम्मी खेळणार, तर काय वाटतं?
आता लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि खऱ्या अर्थाने आपण त्याला वास म्हणतो, तो वास ठेवण्याचं काम त्यांचं आहे. आम्ही कुठं चुकत असेल तर निश्चितपणे ते त्यांनी दाखवून द्यावं. तो हा मार्ग नाही, तो माननीय मुख्यमंत्र्याशी बोलावं, माननीय उपमुख्यमंत्र्याशी बोलावं आणि त्यावर निर्णय ते ही मंडळी घेतातच. पण तो ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, तरी तो त्यांचा अधिकार वापरला तर आम्हाला त्यात काही वाईट वाटण्याचं कारण नाही.
तुमच्या शिवसेनेवर जास्त रोष आहे त्यांचा, खास करून मंत्री संजय शिरसाट असतील किंवा संजय गायकवाड या मंत्र्यांवरती जास्त रोष आहे उबाठाचा.
हो, बरोबर आहे ना, कारण की त्यांच्या तोंडातलं आम्ही ओढून घेतलं ना, त्यामुळे त्यांचा रोष तर असणारच आहे, साहजिक आहे, नॅचरली आहे. परंतु मला असं वाटतं की तो शमल काय दिवसात.
आपले संजय गायकवाड जे आमदार आहेत बुलढाण्याचे, त्यांनी आज बॅनर प्रसिद्ध केलं, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे, कुठेतरी नाराज आहेत, काय तुमच्याविषयी माहिती?
नाही नाही, अजिबात नाही. तो हाडाचा शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे. ठीक आहे, थोडासा डॅशिंग आहे, असं तो कदापि नाही करणार.
स्थानिक पातळीवर काय स्थानिक नेत्यांना अधिकार दिले महायुती साठी का स्वबळासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक?
नाही, सुरुवातीला आम्ही स्थानिक पातळीवरच्या नेत्याला हे अधिकार देणार आहोत. त्यांच्याच्यानं होत नसेल तर मराठवाडा म्हणून मी पाहिल, माझ्याच्यानं झालं नाही तर मी माननीय शिंदे साहेबांच्या कानावर टाकेल, नेत्यांच्या कानावर टाकेल.
फक्त पदाधिकाऱ्यांचे राजीनामे झाले का जिल्हा प्रमुखांचे झाले?
राजीनामे नाही, हे ठराविक कालावधीसाठी पद निवडलेले असतात. तो कार्यकाळ संपला की ऑटोमॅटिक पद निकाशित होतं.
आता नवीन जे नियुक्त झाले त्या
आता नवीन नवीन निवडणुका होतील.
नवीन नियुक्त जे झाले जिल्हा प्रमुख
नाही, त्याच्यासाठी कोर कमिटी केलेली, त्यासाठीच मी नावं घ्यायला आलेलो आहे. ते नावं घेईल, माननीय शिंदे साहेबांसमोर ठेवेल.
सध्या राज्य पातळीवर चर्चा आहे की उद्धव ठाकरेंचे काही खासदार फुटत आहेत, काय त्याच्याविषयी काय माहिती?
नाही, मला काही त्यातली माहिती नाही.
चालतंय.